नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो, आपण आता आहोत जिथे कारवाई सुरू आहे, नदी पात्रातले बंगले पाडायचे त्या ठिकाणी आहोत. आणि खरं बघायला गेलं तर एखाद्याचं घर तुटणं ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे. आयुष्यभराचे स्वप्न आणि कमाई ह्याच्यामध्ये लागलेली असते. तो वैध का अवैध हा मुद्दा नंतरचा आहे. 100% हे पूर नियंत्रण रेषेमध्ये होते, त्यामुळं ही बांधकामं सगळी अवैधच होती. पण त्याच्यापेक्षाही मला ह्याच्यामध्ये असं म्हणायचं आहे की 2018पासनं हे सगळं कन्स्ट्रक्शन होत होतं. हा ब्लू लाईनचा एरिया आहे. ब्लू लाईनच्या एरियामध्ये शेतजमिनीचे व्यवहार होऊ शकतात, पण ह्याच्यामध्ये इथे प्लॉटिंग पाडलं गेलं. हे प्लॉटिंग नदीपात्रातल्या जमिनीचं होऊ शकतं का, हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न ह्याच्यामध्ये असा आहे की याच्यामध्ये ज्यांनी हा बिल्डर आहे, ठीक आहे, त्याचं RCC construction केलं, इथं असं कळतं आहे की बऱ्याचशा लोकांना इथे बांधकाम करताना फायनान्शियल इन्स्टिट्यूट्सनी लोन दिलेले आहेत. त्या लोन देताना ह्यांनी कागदपत्र बघितली नाही का? त्याचबरोबर इथले लोक स्वतः सांगतात की PCMCचे अधिकारी येऊन इथे पैसे घेऊन जायचे कन्स्ट्रक्शन सुरू असताना, ठीक आहे, ते अधिकारी कोण आहेत? त्याचबरोबर या ठिकाणी यांना इलेक्ट्रिसिटी कोणी दिली, यांना लाईटचे कनेक्शन्स कोणी दिले, यांना इथे ड्रेनेजचे कनेक्शन्स कोणी दिले, त्यांचा प्रॉपर्टी टॅक्स कसं काय हे करण्यात आला, आणि जे काय PCMCचे बीट मार्शल्स आहेत हे इतके दिवस काय करत होते, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. आणि ह्याला पिंपरी चिंचवडचे आयुक्त शेखर सिंग आल्यानंतरनं 2022 नंतरनं हे बंगले कुठं, हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या इमेजेसमध्ये पण एकंदरीत दिसते की 2022 किंवा 2020 नंतरनं हर्डीकरांच्या काळामध्ये, त्याच्यानंतरनं राजेश पाटलांच्या काळामध्ये आणि त्याच्यानंतरनं शेखर सिंग यांच्या काळामध्ये हे खूप सारे काय म्हणू शकतो इलिगल कन्स्ट्रक्शन झाले. अजूनही आपण जिथं उभं आहे हे देखील इलिगल कन्स्ट्रक्शनचं कामच चालू आहे. कोर्टात केस असताना, निर्णय होत असताना देखील इथं बघतोय हे सगळं काम चालू आहे. रिव्हर रेसिडेन्सीची बिल्डिंग आहे आणि शहरामध्ये अशी अनेक ठिकाणं आहेत की जिथं अशा प्रकारचं इलिगल आहे. आपण म्हणतो ना की म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावेल. इथलं हे पाडलं जाणं इतक्यासाठी महत्त्वाचं होतं कारण ह्यांच्या जीवाला धोका होता. पलीकडेच इंद्रायणी नदी आहे, त्यामुळं पण इतर जे रेड झोनमधली आहेत किंवा हे आहेत त्याबाबत 100% आवाज उठवणं गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.